पोलिस निरीक्षक रणजित माने यांची करमाळ्याचा चार्ज घेताच धडाकेबाज कारवाई. करमाळा पोलीस ठाण्यात नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक रणजित माने यांच्या मार्गदर्शनाखाली कुंभेज फाटा येथे दोन लाख अठ्ठावन्न हजार दोनशे पन्नास रुपयांचा दहा किलो गांजा ताब्यात घेऊन मोठी कारवाई करण्यात आली आहे. गौरव प्रकाश माल्हीकर वय तेवीस, राहणार दत्तनगर, पुणे, मुळगाव गेवराई, जिल्हा बीड असे गुन्हा दाखल झालेल्या संशयित व्यक्तीचे नाव आहे. करमाळा पोलीस ठाण्यातील डीबी पथकातील पोलीस अंमलदार वैभव ठेंगल यांना संशयित आरोपी कुंभेज फाटा येथे बेकायदा गांजा विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर त्यांनी वरिष्ठांना याची माहिती दिली. पोलीस निरीक्षक माने यांनी तत्काळ सापळा लावून त्याला पकडण्याची सूचना केली. तेव्हा संशयित एका बॅगेसह सापडला. त्यानंतर त्याच्यावरती ही कारवाई करण्यात आली आहे. याबाबत पोलीस निरीक्षक माने यांनी दिलेली प्रतिक्रिया.
बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आमच्या पोलीस ठाणेमधील पोलीस नाईक वैभव राजेंद्र ठेंगल यांना एक बातमी अशी मिळाली होती की करमाळा पोलीस ठाणे हद्दीमधील कुंभेज फाटा इथं एक व्यक्ती काही गांजासारखी नशा करणारे पदार्थ विकण्यासाठी येणार आहे. सदरच्या माहितीवरून आम्ही अ, सापळा रचलेला होता. त्या रचलेल्या सापळ्यावरून सदर वर्णनाच्या अ, व्यक्तीला ताब्यात घेतला असता त्याच्याकडं त्याची बॅग, काळ्या रंगाची बॅग चेक केली असता त्यामध्ये अ, साधारण दहा किलो गांजा मिळून आलेला आहे. त्या व्यक्तीचं नाव गौरव प्रकाश माल्लेकर असं असून तो मूळचा गेवराई, जिल्हा बीड येथील रहिवासी असून सध्या तो दत्तनगर, पुणे येथे राहत आहे. सदरची अ, सदर आरोपीला सध्या अटक केलेली आहे आणि पुढील तपास सुरू आहे. आणि सदरची जी कामगिरी आहे ती आमचे अ, पोलीस अ, अधीक्षक सर श्री अतुल कुलकर्णी सर, आमचे additional S P sir Shri Pritam Yawalkar sir, D Y S P sir Shri Ajit Patil sir, Shri Narayan Shirgaonkar sir, Akluj D Y S P यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेले आहे.
याच्यामध्ये साधारण किती रुपयाचा अंदाज आहे?
साधारण दोन लाख अठ्ठावन्न हजार दोनशे पन्नास रुपयांचा दहा किलो गांजा जप्त केलेला आहे.